आज पुतळा हा आम्ही अनावरण केला आणि खूप बरं दिसतं आम्ही सदच छत्रपती शिवाजी महाराज आमचे शौर्य घातात आमची वीर गातात आम्ही सगळ्यांचे ऐकत आयल्ले असा छत्रपती कसे रहितेचे राजा आशिले सगळ्यां घेऊन कसे पुढे होताले हे सगळे ऐकला आणि त्याच पावलार पावलार आमचे छत्रपती संभाजी महाराज ते कसेच आशिल्ले सो ते लोकांपर्यंत पावचे आमचे आमचे जे आता पिढी आम्ही त्यांचेकडे पावचे आम्ही यंग जनरेशन असं त्यांचेकडे छत्रपती शिवाजी महाराज हांची सगळे वीर जाता असून जर बाकीच सगळ्या गोष्टी असून तो पावचं ह्या खात पुतळे सध्याकडे सगळ्याकडे हे करतात अनावरण करतात आम्ही पाठीत चिखले हांगा छत्रपती शिवाजी महाराज हांचो पुतळो अनावरण केलो आज हा हे जाता हा सायडीन आमी पळयतात की आमचे फ्रीडम फायटर क्रिस्तांव प्रकारचे कुर्ण तांचो हे आसा हांगा आमचो बांदोडकर साहेब दयानंद बांदोडकर जे पहिले चीफ मिनिस्टर असले तांचं हे सगळे घालप किंवा गरजेचे असतं की आमच्या भुरग्यांक आमचा इतिहास कळचं आम्ही खंयच्यान आयल्या आमचे पूर्वज कोण हे सगळे ह्या भुरग्यांक कळचे आमच्या खातीर त्यांनी किती सेक्रिफायसीस केल्या हे सगळे त्यांचेक पावचे हो एक प्रयत्न असा आणि दिसतं की कालूच आम्ही छावा पिक्चर केलं छत्रपती संभाजी महाराजांचे आदारीत पिक्चर पळयलो आणि तातूंतल्यान आमकां इतले हें इसले की ह्या म्हणजे इतले भर हे जावन गेले जा आमच्या स्वराज्या खातीर ना आमच्या खातीर इतले मोठे सेक्रिफायसीस केल्ले आसा आम्ही आज त्या सेक्रिफास केल्ले म्हणून आज तरी आम्ही सुखाची उणी जेवता आज बरे सुशेगाद आम्ही भोंवतात आणि त्या खातीर म्हाका दिसता युवा पिढीपर्यंत तांच्यो सेक्रिफायसीस वीर त्यांना पावच्यो हाज्या खातीर आज आम्ही अनावरण केलं हा सगळ्यांना बलकरा करतो सगळ्यात ताज्या वांगडी असून हा तां काळात जातील देव बरं करू म्हणतात की खरी आमच्या यंग पिढीक युवा पिढीक खरी खरी दिशा दाखवून तांचं प्रयत्न असतं तातून ते सक्सेसफूल जावचे आणि आम्ही सगळे आमचं सगळे छत्रपती शिवाजी महाराज जत्रपती संभाजी महाराज जो हांचे आराध्य दैवत आम्ही मानतात त्या खातीर सगळ्यांनी मला दिसत ह्या स्मारकाकडे त्यांना आम्ही पळतले त्यांना तांची वीर गथाय आम्ही याद करची खरी आज सगळ्याकडे गुगल असा ए आय आता सगळं आता इन्फॉर्मेशन आमक सगळ्यां खबरच असा पण खबर ना आणि तांचे गुगल करून त्यांचे इन्फॉर्मेशन म्हणजे त्यांची वीर गाथा आणि तांच्यो सेक्रिफायसीस आमच्या देशा खाती किती आशिल सगळ्यो जाणून घेच्य परत एकदा या सगळ्या वांगड्यां मावळ्यांक म्हणजे असे हा घनकाळजातल्या देव बरं करू म्हणतात की आज एक बरी सुरुवात पुढे अस महाराष्ट्रपती संभाजी महाराज जय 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 शिवाजी जय भवानी महादेव